नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपल्या पुण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आहे आणि महायुतीच्या उमेदवारांचं त्या ठिकाणी प्रचार करण्यात येणार आहे. pune लोकसभा मतदारसंघातील जे उमेदवार आहेत murlidharmohal यांच्यासाठी आता bopodi भागातनं जे सर्व पक्षाचे, महायुतीतल्या सगळ्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत हे आता रेसकोर्सकडे निघालेले आहेत. आता आपण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आपले लोक आहेत, विजय जाधव आपल्या बरोबर आहे आणि आता हे सर्वजण रेसकोर्सला जात आहेत आणि ही सर्व टू व्हीलरवर रेसकोर्सला जाणार आहे.
सुनेत्रा पवार आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुनेत्रा पवार आगे बढ़ो, एकच वादा, मुरली मोहोळ तुम आगे बढ़ो, मुरली मोहोळ तुम आगे बढ़ो.
विजय जाधव आपल्या बरोबर आहेत. काय सांगतोय आजच्या या रॅलीबद्दल आणि मोदीच्या सभेबद्दल?
या ठिकाणी देशाला एक कणखर असं नेतृत्व मोदी साहेबांचं आहे. मोदी साहेबांमुळे या ठिकाणी आपल्या देशामध्ये आपला देश एक नंबरचा झालेला आहे आणि मोदी साहेबांच्या सभेमुळं जवळजवळ हे चारही उमेदवार जिल्ह्यातले जवळजवळ दोन ते अडीच लाखांनी निवडून येतील आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी बसतील. आप
आज हा जो विश्वास या सर्व नेत्यांमध्ये आहे आणि मोदींच्या सभेमुळे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळे वातावरण आणखीन बदलेल असा विश्वास या सर्व नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आहेत. आता हे सर्व सभेसाठी चाललेले आहेत
अजित दादा तुम आगे बढ़ो, एकच वादा अजित, एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित दादा, मुरली मोहोळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुरली मोहोळ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनेत्रा पवार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा अजित दादा, एकच वादा अजित.
आणि ही सगळेजण आता. मित्रांनो, आजच्या या मोदींच्या सभेसाठी आपल्याबरोबर आहेत पुण्याच्या उपमहापौर सुनीताताई वाडेकर. हे सगळे त्या आर पी आयचे तर्फे या सभेला सगळेजण चाललेले आहेत बोपोडीतनं. वहिनी, आता आजची जी सभा होतीये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची, यांच्यामुळे जो उत्साह कार्यकर्त्यांमध्ये तो डबल होणार का काय, तुम्हाला काय वाटतं?
आजच्या जे मोदी साहेबांचं सभा आहे पुण्यामध्ये, खऱ्या अर्थाने ह्या मोदींचं गेले अनेक वर्षापासून काम चांगलं केलेलं आहे आणि म्हणून या आजच्या सभेमुळे पुण्यामध्ये अजून जरा जोश येईल, नागरिकांमध्ये अजून जरा उत्सुकता येईल आणि ह्या मोदी आल्यामुळे आणि पुण्यामध्ये अजून जरा जास्त मतदार वाढतील आणि उत्सुकताने ज्या दिवशी तेरा मेला मतदान आहे जास्त भरभरून मतदान होतील.
pune जिल्ह्यातले आपले चारही उमेदवारांसाठी ही जी सभा आहे, मुरली मोहोळ असतील, पवारताई असतील, त्या सर्वांमुळे जिल्ह्यामधलं वातावरण काय वाटतंय तुम्हाला?
हं.
आजच्या या सभेमुळे किती फरक पडेल?
आजच्या सभेमुळे खऱ्या अर्थाने अनेक आज सुमित्राताई पवार आहेत आणि तसेच आढळराव आहेत आणि मुरली अण्णा मोहोळ आहेत आणि अजून असे बारणे, श्रीरंग बा बारणे आहेत आणि ह्या चारही उमेदवारांसाठी pune शहरामध्ये मोदी साहेब येत आहेत. आणि ह्या चारही उमेदवाराचं असं चिन्ह दिसतं की कुठेही कमी पडणार नाही आणि चांगल्या मताने ते निवडून येणार असं कामही त्यांनी पहिलं केलेलं आहे आणि ह्या पुढे निवडून आल्यानंतर पण ते करणार आहेत.
मित्रांनो, या अशा पद्धतीने आता हे सगळेजण सभेला निघालेले आहेत आणि रॅलीला आता हे सगळेजण या ठिकाणावर निघणार आहेत. bopodiमधनं आता ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेसाठी भारतीय जनता पक्षाचे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आनंद छाजेड आपल्याबरोबर आहेत. आनंदजी, आज या मोदींची जी सभा आहे, आपण bopodiतनं सगळ्या जे यंग लोक चाललेले आहेत, या निवडणुकीमध्ये मोदींच्या सभेमुळे किती फरक पडेल असं तुम्हाला वाटतं?
जवळपास ही सभा खूप खूपच विराट सभा आहे. म्हणजे जवळपास दोन लाख लोकांची क्षमता असलेलं रेसकोर्स मैदान याच्यासाठी घेण्यात आलेलं आहे आणि चार मतदारसंघातले लोक या ठिकाणी चारही उमेदवारांच्या साठी पंतप्रधान मोदी प्रचाराला येत आहे.
चारही उमेदवार आहेत आपले
अतिशय उत्साहाचं वातावरण pune शहरामध्ये आहे आणि जवळपास सगळ्या भागातून कमीत कमी साडेचारशे बसेस, त्याचप्रमाणे टू व्हीलर असतील, आपापल्या गाड्या असतील, अशा अनेक लोक, म्हणजे प्रत्येक मतदारसंघातून पन्नास पन्नास हजार लोकांची लोकसंख्या त्या ठिकाणी असणार आहे. एक लाख वीस हजार चेअर्स त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत आणि आत्ताच जवळपास मला आता माहिती मिळाली की जवळपास निम्म्याच्या वर स्टेडियम पूर्ण भरून भरलेला आहे आणि बंदोबस्तही खूप कडक आहे, म्हणून आम्हाला आता लवकर निघायचं आहे.
ठेवण्यात आलेले आहेत. हो, भरलेलं आहे.
bopodi भागातून जवळपास पंधरा बसेस, bopodi आणि khadki भागातून प जवळपास पंधरा बसेस आम्ही या ठिकाणून काढलेल्या आहेत आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात आम्ही आता या सभेला जात आहोत.
आता म्हणजे पंतप्रधान मोदींना सगळेजण आपण टीव्हीवर बघतो किंवा त्यांच्याजवळ, परंतु डायरेक्ट एअरपोर्टवर त्यांना रिसीव्ह करायला तुम्हाला संधी मिळते अध्यक्षपदामुळे.
बरोबर, येस संदीप, बस, येस.
काय काय भावना आहे तुमच्या मनात?
मला खूपच आत्ताच मला दोन तासापूर्वी फोन आला आणि तुमचा एक स्पेशल पास केलेला आहे आणि तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदींना रिसीव्ह करण्यासाठी जायचं आहे, असा जेव्हा मला निरोप मिळाला तेव्हा मला खूप आनंद वाटला की भारतीय जनता पार्टीमध्ये एक अध्यक्ष या संघटनेला खूप महत्त्व आहे, त्याचं मला महत्त्व कळलं आणि आज मला नरेंद्र मोदीजींना प्रत्यक्ष भेटण्याची संधी या निमित्ताने मिळणार आहे, त्यामुळे मला खूप मोठा आनंद या ठिकाणी झालेला आहे. मी बोपोडीकरांच्या वतीने, त्याचप्रमाणे ख शिवाजीनगर मतदारसंघाचे सिद्धार्थ शिरोळे यांच्या वतीने त्या सर्वांचं खूप खूप आभार मानतो. murlidharmohal उमेदवार जे आपले आहेत, अतिशय चांगले उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत आणि खूप मोठ्या मत मतदान त्यांना होणार आहे आणि खूप मोठ्या फरकाने ते निवडून येतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा murlidharmohal आगे बढ़ो, सिद्धार्थ शिरोळे आगे बढ़ो.
वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद.
एकच वादा, एकच वादा, महायुतीचा. सबसे कणकर दीपक भाऊ मानकर, सबसे कणकर दीपक मानकर, सबसे कणकर दीपक मानकर, महायुतीचा, महायुतीचा.
नरेंद्र मोदी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
murlidharmohal आगे बढ़ो, सुमित्राताई पवार आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
murlidharmohal आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.